दहा मे शुक्रवारचा दिवस आणि या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. तर श्रोते, आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की अशा कोणत्या गोष्टी आहेत, अशा कोणत्या वस्तू आहेत त्या आपण अक्षय तृतीयेला दान केल्यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपले जे जीवन आहे ते सार्थक होईल. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे महत्त्वाची, आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी दही भात दान करा, आपल्या घरातील सर्व बाधा निघून जातील. पितरांचे तर्पण केल्याने घरातून गरिबी, दरिद्रता निघून जाते. तसेच धान्याचे दान केल्याने अकाल मृत्यूपासून आपले रक्षण होते. विद्यार्थ्यांनी दूध, ताक, दही दान करावे. विद्यार्जन आणि करिअरमध्ये नक्कीच यश मिळते. अक्षय तृतीयेला वस्त्र म्हणजेच कपड्यांचे दान घरातील आजारपण दूर करते. गोरगरिबांना या दिवशी आपण अवश्य आपल्या कुवतीनुसार वस्त्र दान करावीत. अक्षय तृतीयेला कुंकू दान केल्याने पतीला दीर्घायुष्य मिळते. तसेच मान सन्मान आणि प्रतिष्ठा देखील समाजामध्ये वाढते. विड्याचे पाने म्हणजेच नागिनीची पाने दान केल्याने राजकीय क्षेत्रात यश मिळते. गादी किंवा चटई दान केल्याने मनुष्याला सुख प्राप्त होते. तसेच चप्पल दान केल्याने पापमुक्ती होते. लक्षात घ्या श्रोते, अतिशय महत्त्वाच्या गोष्टी सांगत आहे मी तुम्हाला. अक्षय तृतीयेला काय काय दान करायचे आहे याविषयीचाच हा खास व्हिडिओ आहे. नारळाचे दान पितरांना मुक्ती देण्यात सहाय्यक ठरते. तसेच पान सुपारी व जल विद्वानास दान केल्याने वैभव ऐश्वर प्राप्त होते. श्रोते, व्हिडिओला पुढे नेण्यापूर्वी आपल्याला छोटीशी विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा. अक्षय तृतीयेला मिठाई किंवा गोडधोड पदार्थ गोरगरिबांना अवश्य दान करावेत. गुरुदक्षिणा दिल्याने देखील अतिउच्च प्रकारची आपल्याला ज्ञानप्राप्ती नक्कीच होते. श्रोते हो, अक्षय तृतीयेला मातीचा माठ किंवा रांजण गोरगरिबांना देखील दान करायला विसरू नका. या दिवसापासून अनेक घरात माठातील थंड पाणी पिण्यास सुरुवात केली जाते. माठातील पाणी प्यायल्याने आरोग्य हे उत्तम राहते, यामध्ये काही शंकाच नाही. अक्षय तृतीयेला गोरगरिबांना जवस देखील नक्की दान करायचे आहे. जवसमुळे काय होते तर त्यामुळे सर्व पापातून मुक्ती मिळते. हिंदू धर्मशास्त्रात जवस हे कनक म्हणजेच सोन्याच्या बरोबरीचे मानले गेले आहे. जवस दान केल्याने घरात धन, वैभव आणि सुखसमृद्धी येते. लक्षात घ्या, दहा मे शुक्रवारचा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण दिवस असणार आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस असणार आहे हा अक्षय तृतीयेचा. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी पाणी म्हणजेच जलदान करणे देखील अत्यंत पुण्य देणारे असते. पुराणांमध्ये आपल्या म्हटलेले आहे की अक्षय तृतीयेला जलदान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते.
हो श्रोते हो, तोच दिवस आहे हा अक्षय तृतीयेचा, दहा मेला आलेला आहे. अक्षय तृतीयेला तांदूळ, डाळ, पीठ इत्यादी खाद्यवस्तू किंवा खाद्यपदार्थ दान केल्याने माता अन्नपूर्णा प्रसन्न होतात. घरात अन्नाची कमतरता कधीच पडत नाही. पहा, अन्नदानाचे देखील फार महत्त्व सांगण्यात आलेले आहे इथे. या दिवशी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी गरीब व गरजूंना आंबे आपण अवश्य दान करावेत. आंबे खाण्यास सुरुवातच अक्षय तृतीया या सणापासून केली जाते. आंबा खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या अंगणात, मंदिराभोवती, रस्त्यांच्या दुतर्फा, डोंगर माथ्यावर वृक्ष लागवड देखील आपण करू शकता. याने अत्यंत पुण्य प्राप्त होते. या रोपट्यांची पुढे निगा राखल्यास देखील पुण्याचा क्षय होत नाही. लक्षात ठेवा, अक्षय तृतीयेला कोणत्याही स्वरूपाचे कर्ज चुकूनही काढू नका, कारण असे कर्ज देखील अक्षय टिकून राहते, लवकर फिटत नाही. त्यामुळे या दिवशी आपल्याला कोणाकडूनही काही कोणत्याही प्रकारचं कर्ज घ्यायचं नाही आहे, ही गोष्ट देखील आपण लक्षात ठेवावी. अक्षय तृतीयेविषयीची वेगवेगळी माहिती घेऊन मी आहे चॅनलवर पुढे देखील व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे व्हिडिओला या जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. भेटूया लवकरच अक्षय तृतीयेविषयीचे आणखी व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.